प्रवाशांनी रेल्वे रूळ ओलांडू नये यासाठी रेल्वे प्रशासनाने फलाटाच्या दोन्ही बाजूला असलेले रॅम्प तोडून त्या ठिकाणी लोखंडी रेलिंग बसवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र असे असतानाही प्रवाशांकडून रेलिंग ओलांडून रुळावरून प्रवास सुरूच असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे प्रवाशांपुढे रेल्वे प्रशासन हतबल असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. प्रवाशांची रेल्वे रूळ ओलांडून फलाटावर जाण्याची सवय मोडावी तसेच रेल्वे स्थानकातील पादचारी पुलाचा वापर करावा यासाठी रेल्वे प्रशासनाकडून सर्वतोपरी सुविधा दिल्या जात आहेत. मध्य रेल्वेने प्रवाशांच्या सुरक्षेसाठी मध्य व हार्बर रेल्वे मार्गावरील बहुतेक रेल्वे स्थानकाच्या दोन्ही टोकाला असलेले रॅम्प तोडून त्या जागी लोखंडी रेलिंग बसवले आहेत. तरी देखील वेळ वाचवण्याच्या नादात अनेक प्रवासी अजूनही आपला जीव धोक्यात घालत रेल्वे रूळ ओलांडत असल्याचे निदर्शनास आले आहे. विशेष म्हणजे रेलिंग ओलांडून ये जा करणाऱ्या प्रवाशांना रोखण्यासाठी रेल्वे प्रशासनाने फलाटावर मोठ्या प्रमाणात ग्रीस पसरवून ठेवण्यास सुरुवात केली आहे. तरी देखील काही प्रवासी स्वतःची स्वतःची चप्पल, बूट तसेच कपड्यांची तमा न बाळगता रेलिंग ओलांडून प्रवास करत आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.